तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.
तळकोकणात दशावतार ही केवळ एक लोककला नाही, तर तो एक सांस्कृतिक ठेवा आहे. जेव्हा अधर्माचा नाश करण्यासाठी भगवान विष्णू युगानुयुगे विविध अवतार धारण करत आले आणि या अवतार कथांना शतकानुशतकं कोकणातल्या कलाकारांनी रंगपीठावर साकारत लोकांच्या मनात श्रद्धा, धैर्य आणि नैतिकतेची बीजे रोवली. धर्मकथा सांगताना त्यांनी जीवनमूल्यांचाही वारसा दिला. दशावतार हा सिनेमा त्याच वारशाचा धागा पुढे नेतो. या सिनेमाच्या निमित्ताने दशावतारी नाटक रुपेरी पडद्यावर आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे कसा असणार आहे दशावतार सिनेमा? प्रेक्षकांना हा सिनेमा आवडेल का? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठरे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. दशावतार या सिनेमाचे लेखन दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केले आहे. सिनेमाची कथा ही कोकणातील एका गावात दशावतारी नाटकांमध्ये काम करणारे ज्येष्ठ नट बाबुली म्हणजेच दिलीप प्रभावळकर यांच्या भोवती फिरणारी आहे. बाबुलीचा गावात मोठा मान असतो. दशावतारी नाटकांमध्ये त्यांनी रंगवलेली विविध पात्र बघायला मोठी गर्दी जमते. तसेच बाबुलीचे देखील गावावर खूप प्रेम आहे. याशिवाय गावातील जंगल आणि राखणदार यांच्यावर बाबुलीची नितांत श्रद्धा असते. तर माधव म्हणजे सिद्धार्थ मेमन हा बाबुलीचा एकुलता एक मुलगा आहे. बाबुली मेस्त्री हा उतार वयातील दशावतारी नट. आपलं संपूर्ण आयुष्य त्याने दशावताराला वाहिलेलं. आता वयोमानानं नजर कमी होत असतानाही तो हट्टाने दशावतारात सहभागी होतो. त्याला हाफ मॅड म्हणणारे गावकरी त्याच्या नाट्यकलेवर नितांत प्रेम आणि प्रोत्साहनही देतात. पण आपल्या बापाने आता ही दगदग न करता घरी आराम करावा, स्वास्थ्याकडे लक्ष द्यावे असे माधवला म्हणजेच सिद्धार्थ मेमनला वाटत असतं. मात्र हट्टाला पेटलेला बाबुली दशावतारापासून दूर व्हायला काही बघत नाही, कारण त्याच्या नसानसांत अवतार सोंग भिनलेले असतात. अखेर माधव बापाला राजी करतो आणि महाशिवरात्रीच्या रथयात्रेत आपण शेवटचं एकदा सोंग घेणार असं वचन बाबुली माधवला देतो. पण त्या रात्री विपरीत घडतं आणि बाबुली रुद्र अवतार धारण करतो. आणि इथेच कथानकाच्या एका वळणावर सिनेमाचं नाव दशावतार का आणि कशासाठी हे प्रेक्षकांच्या लक्षात येतं. नेमकं काय घडतं याचं उत्तर तुम्हाला दशावतार हा सिनेमा पाहूनच कळेल. या सिनेमाची संकल्पना अगदी उत्तम आहे. त्यासाठी सुरुवातीपासून वातावरण निर्मिती चांगली तयार केली आहे. परंतु कथेचा मोठा कॅनव्हास मोठ्या पडद्यावर मांडण्यात दिग्दर्शकाची दमछाक झालेली दिसते. सिनेमा सुरुवातीला हा बराच वेळ रेंगाळतो. इंटरव्हलपर्यंत चित्रपटाची पटकथा समोर आणण्यात प्रसंग थोडे ताणल्यासारखे वाटतात. मध्यंतरानंतर मात्र दशावतार प्रेक्षकांची पकड घेण्यात यशस्वी ठरतो. सिनेमातले काही प्रसंग खिळवून ठेवतात.
परंतु शेवटी दशावतारची गाडी पुन्हा रुळावरून घसरते आणि निराश होते. एकाच वेळी अनेक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न दिसतो. दशावतार सिनेमात दिलीप प्रभावळकर यांचा अभिनय पाहणे ही प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी आहे. एखाद्या नटाला स्वप्नवत वाटावी अशी बाबुलीची भूमिका दिलीप यांनी समर्थपणे साकारली आहे. त्यांची एनर्जी, संवादफेक उत्कृष्ट आहे. दशावतारी खेळात त्यांनी रंगवलेली विविध पात्रे थक्क करून सोडतात. तर महेश मांजरेकर यांनी इन्स्पेक्टर मायकल डिसुजाच्या भूमिकेत रंगत आणली आहे. शिवाय वडिलांवर नितांत प्रेम करणारा महत्वाकांक्षी असा सिद्धार्थ मेमनने साकारलेला माधव देखील चांगलाच लक्षात राहतो. प्रियदर्शिनी इंदलकर, रवी काळे, भरत जाधव, विजय केंकरे, अभिनय बेर्डे, सुनील तावडे यांनीही त्यांच्या भूमिका उत्तम निभावल्या आहेत. लेखन दिग्दर्शन म्हणून सुबोध खानोलकर यांनी लोककथा, लोककला, पुराण यांच्या वर्तमानाच्या संदर्भात अतिशय हुशारीने गुंफण केली आहे. विषयाची मांडणी आणि दिग्दर्शनातून ती अधिक ठळक केली आहे. प्रत्येक व्यक्तिरेखेचा पटकथेतला प्रवेश प्रभावी केला आहे. संवाद लेखक म्हणून गुरु ठाकूर यांनी पटकथेत प्राण ओतले आहेत, तर गीतकार म्हणूनही त्यांच्या शब्दांनी सिनेमाला चांगलीच उंची दिली आहे. तसेच कथानकाच्या सुरुवातीला एक गाणं येतं, औशीचा घो माझ्या करू त्याचा काय, या चित्रपटातील हे सर्वोत्तम गाणं आहे असं मला वाटतं. हे गुरु ठाकूर लिखित गाणं कथानकातील माया दर्शवण्यास यशस्वी ठरतंय. या चित्रपटाच्या सकारात्मक बाजूबद्दल आता सांगायचे झाले तर कोकणी वातावरण, दशावतारी नाटकांची झलक, संगीत, अभिनय कमाल आहेत. तर संथ कथानक, अपेक्षाभंग करणारा शेवट आणि सुरुवातीचे लांबणारे प्रसंग हे चित्रपटाची नकारात्मक बाजू सांगते. थोडक्यात सांगायचं झालं तर दशावतार हा मराठीतला एक उत्तम आणि दर्जेदार सिनेमा होऊ शकला असता, कारण सिनेमाच्या कथेत ती क्षमता होती. शेवटी काहीतरी भन्नाट घडेल असं वाटत राहतं, पण आपल्या अपेक्षांची पातळी गाठण्यास सिनेमा कुठेतरी कमी पडतो. तरीही मराठी सिनेसृष्टीतला एक वेगळा प्रयत्न, दिलीप प्रभावळकरांचा अभिनय आणि संगीताची जादू अनुभवण्यासाठी दशावतार हा सिनेमा एकदा चित्रपटगृहात नक्की पाहू शकता. आता तुम्ही जर सिनेमा पाहिला असाल किंवा पाहणार असाल तर या चित्रपटाबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.